मुंबईच्या ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी लातूरमध्ये छापा टाकलाय. लातूरच्या रोहिणा परिसरामध्ये छापा टाकलाय आणि पाच आरोपींना अटक केली आहे. दोन संशयित आरोपींवर चाकूर न्यायालयामध्ये सुनावणी आहे आणि आरोपींना आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आली आहे. मुंबईतल्या ड्रग्ज प्रकरणाचा हा तपास करणाऱ्या डीआरआयच्या पथकानं लातूरमधल्या रोहिणा परिसरामध्ये छापा टाकला होता आणि या छाप्यामध्ये पाच आरोपींना अटक केली होती. दोन आरोपींना आज मुंबईमधून ताब्यात घेतले. त्यांना चाकूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. इतर आरोपींनाही या आधीच न्यायालयीन कोठडीमध्ये हलवण्यात आलेलं आहे.
मेहरबान चाकूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्यातील दिलावर खान आणि वसीम शेख असे हे दोन आज हजर केलेले आरोपींची नावे आहेत. त्यांना मेहरबान न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. या उपर आम्ही आरोपीचे वकील म्हणून त्या स्पेशल कोर्टमध्ये त्यांचे जामीन अर्ज आम्ही उद्याच्या तारखेमध्ये ठेवणार आहोत.
Zee twenty-four Taas.